नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दुधनी नगरपरिषद निवडणुकीसाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची जाहीर प्रचार सभा. दुधनी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अतुल मेळकुंदे यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. यावेळी दुधनी शहराच्या विकासाबाबत त्यांनी मार्गदर्शन करत आगामी नगरपरिषदेवर भाजपा महायुतीची सत्ता आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करण्याचं आवाहन केलंय. यासोबतच जयाभाऊंनी दुधनी शहराबाबत विकासात्मक भूमिका मांडली. तसेच भाजपा सरकारकडून दुधनीच्या विकासाला लागणारा निधी आणि आवश्यक योजनांना प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन दिले. दुधनीच्या शाश्वत विकासासाठी सक्षम नेतृत्व, पारदर्शक कामकाज आणि ठोस निर्णय क्षमतेची गरज असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. त्यामुळे दुधनीच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपा उमेदवारच सक्षम नेतृत्व देऊ शकतील असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या कार्यक्रमास आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहाजी पवार, अप्पू परमशेट्टी, महेश बिराजदार, महेश पाटील, शंकर भांजी, बसवराज हौदे, बाबा टक्कळ्ळी, सिद्धाराम बाके, मल्लिकार्जुन झळकी, महादेव पाटील, जगन्नाथ जाधव, प्रदीप पाटील, अप्पू बिराजदार, बसवराज परमशेट्टी, सैदप्पा परमशेट्टी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.